मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी कुसुम सोलार योजनेअंतर्गत अर्ज केले होते, आता दोन हजार तेवीसला काय झालेलं होतं, कुसुम सोलार योजनेअंतर्गत अर्ज निघालेले होते आणि त्या अर्जामध्ये त्या काळामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात अर्ज केलेले होते. परंतु मित्रांनो, असे काही शेतकरी आहेत ज्यांनी कुसुम सोलार योजनेअंतर्गत अर्ज तर केले होते, त्यांना अद्यापही त्यांचे जे अर्ज आहेत ते मंजूर झालेला मेसेज आला नाही किंवा ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केलेले नाही त्यांना पेमेंटचे ऑप्शन येऊनसुद्धा त्यांनी पेमेंट केलेले नाही, अशा शेतकऱ्यांसाठी आता एक शेवटची संधी म्हणलं तरी चालेल, तर त्यांचे अर्ज बाद होणार आहेत, त्यांना एक शेवटची संधी देण्यात येणार आहे. तर कोण कशामुळे त्यांचे अर्ज बाद होणार आहे, त्याचबरोबर कोणती शेवटची संधी असणार आहे, अर्ज बाद न करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुम्हाला सोलार मिळवण्यासाठी काय करावं लागणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरत जाऊ नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कुसुम सोलार योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते अशा शेतकऱ्यांचे अर्ज हे मेडाकडे ट्रान्सफर म्हणजे मेडाकडे जात होते, ते मेडाकडे अप्रूव्ह होत होते वगैरे आणि पेमेंटसुद्धा मेडाकडूनच येत होती. परंतु मित्रांनो, काही कारणास्तव काही झालं होतं मध्यंतरी, ज्या शेतकऱ्यांनी पी एम कुसुम योजनेअंतर्गत अर्ज केलेले होते त्यांचे अर्ज जेव्हा मागेल त्याला सोलार योजना सुरू झालेली होती तर हे अर्ज महावितरणकडे ट्रान्सफर करण्यात आलेले होते आणि जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांचे अर्ज हे कुसुम सोलार योजनेअंतर्गत भरलेले असताना देखील त्यांचे महावितरणकडे ट्रान्सफर करण्यात आलेले होते. म्हणजे त्यांचा जे एम के I D वगैरे म्हणतात ते कन्वर्ट होऊन किंवा ट्रान्सफर होऊन ते इकडं महावितरणकडे गेल्याच्यानंतर त्यांचा एम के I D हा एम एस वगैरे अशा फॉर्ममध्ये ट्रान्सफर करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, त्या शेतकऱ्यांनी आता काही शेतकऱ्यांनी काय केलेलं होतं, कुसुम सोलार योजनेअंतर्गत अर्ज केलेले असताना त्यांना मंजुरीचे वगैरे मॅसेज आलेले नव्हते, अद्यापही आलेले नाही, एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष झालेले आहेत, त्यांना अजूनही तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे किंवा तुम्ही पेमेंट करून टाका असे मॅसेज आलेले नव्हते. आणि अशातच काही शेतकरी असे सुद्धा आहेत ज्यांना वारंवार सूचना करून सुद्धा म्हणजे पेमेंटचे ऑप्शन बऱ्याच दिवसापासून आलेले आहेत. आता काही शेतकऱ्यांच्या गैरसमज काय आहेत, तीन महिन्यापर्यंत पेमेंट ऑप्शन राहतात किंवा पेमेंट ऑप्शन कितीही दिवस राहू शकतात, आपण कधीही पेमेंट करू शकतो, असे शेतकऱ्यांमध्ये गैरसमज आहेत. परंतु मित्रांनो, तसं नाही. कुसुम सोलार योजनेअंतर्गत कसं होतं, सात दिवसाच्या आत पेमेंट म्हणजे मॅसेज गेल्यानंतर सात दिवसाच्या आत पेमेंट केली तर ठीक आहे, नाहीतर तुमचे अर्ज हे बाद होत असतात. तर असंच महावितरणकडून किंवा कुसुम सोलार योजनेअंतर्गत मेडाकडून असं सांगण्यात येत आहे की ज्या शेतकऱ्यांना आम्ही वारंवार सूचित करत आहोत की बाबा तुमचे पेमेंट करून घ्या किंवा तुमच्या अर्जाची जे पेमेंट किंवा इतर काही कारणं आहेत किंवा अर्जाचे जे डॉक्युमेंट वगैरे एखादा चुकला असेल, अर्जाची त्रुटी वगैरे काढून घ्या, जेणेकरून पुढच्या अर्जाची प्रोसेस होईल. परंतु वारंवार सूचित करूनसुद्धा बरेच शेतकऱ्यांनी पेमेंट केलेले नाही किंवा बरेच शेतकऱ्यांनी हे अर्जाची त्रुटी जी आहे ती क भरून काढलेली नाही. काही ज्या शेतकऱ्यांचे अर्ज त्रुटीमध्ये पडलेले होते त्या शेतकऱ्यांनी डायरेक्ट मागेल त्याला सोलार योजनेमध्ये परत एकदा फॉर्म भरलेले आहेत.
तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे महा पी एम कुसुम योजनेअंतर्गत अर्ज भरलेले होते त्यांनी इतरत्र का त्या अर्जामध्ये काडी केलेली नाही, अशा शेतकऱ्यांना काय झालेलं आहे, महा मेडाकडून सूचित करण्यात येते की बाबा पेमेंट करून घ्या. आणि त्यांना कशा प्रकारचे मेसेज, म्हणजे आता काही शेतकऱ्यांना मेसेज कोणत्या प्रकारचे जातात किंवा कोणत्या प्रकारचा मेसेज येतो हेच माहीत नसतं. तर त्या शेतकऱ्यांना काय माहिती आहे का, प्रिय लाभार्थी म्हणजे लाभार्थीचं नाव पुढे असणार आहे आणि आम्ही तुम्हाला वारंवार सूचित करूनसुद्धा तुम्ही अद्यापही तुमची पेमेंट भरणा केलेली नाही किंवा तुमच्या अर्जाची त्रुटी जी आहे ती भरून काढलेली नाही, अशा प्रकारचे मेसेज जात आहेत. आणि तुम्ही जर सात दिवसाच्या आत या अर्जाची पेमेंट भरलेली नाही किंवा अर्जाची त्रुटी भरून काढलेली नाही तर तुम्हाचे तुमचा अर्ज हा आम्ही बाद करू आणि तुम्हाला यापुढे सोलारसाठी अर्ज करण्यात येणार नाही, करता येणार नाही. तुम्हाला तुमचा अर्ज हा बाद केल्यानंतर तुम्हाला परत एकदा अर्ज करता येणार नाही, अशा प्रकारचे मेसेज त्यांना जात आहेत. तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तुमच्या अर्जाची जी पूर्तता आहे, जे सांगितलेलं आहे ते भरून काढायची आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर सोलार येईल. आणि नंतर तुम्हाला जर याच्यामधून बाद करण्यात आलं तर परत एकदा फॉर्म भरता येणार नाही. तर अशा त्रुटी किंवा असे रिझन, असे प्रॉब्लेम येऊ नये म्हणून तुम्ही लवकरात लवकर त्या अर्जाची छाननी करा, त्रुटी भरून काढा, पेमेंटचे ऑप्शन आले असतील तर पेमेंट करा, जेणेकरून तुम्हाला यापुढे सोलारचा लाभ घेता येईल. तर अशी होती छोटीशी माहिती मित्रांनो सोलारविषयी. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि यानंतरसुद्धा असेच बरेच तुम्हाला अपडेट मिळून जातील, जेणेकरून तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.